50,000 हरकती आल्यात याचा अर्थ लोकसंख्या पण वाढलेली आहे. दुसरी बाजू जर आपण पाहिली तर एवढ्या हरकती यायला नाही पाहिजे. दोन्ही बाजू आहे. ज्या विधिमंडळामध्ये मांडलेला आहे, ज्या पद्धतीने इतर ठिकाणी म्हणजे सिडको असेल किंवा म्हाडा असेल, अशा ठिकाणी ज्या पद्धतीने त्या जागेवर ज्या आमच्या नागरिकांनी घरं बांधलेली आहेत आणि त्यांना त्यांचं हस्तांतर करून प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबारा करून दिलाय, त्याच पद्धतीने इथेही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतही करावं अशा प्रकारची मी मागणी विधिमंडळात केलेली आहे आणि निश्चितच त्याला आम्हाला यश मिळणार आहे. त्यामुळे कुठल्याही नागरिकांनी ह्याला टेन्शन न घेता हा प्रश्न लवकरात लवकर ज्या पद्धतीने महायुतीच्या सरकारने जो काही गुंठेवारीचा कायदा आम्ही आणला, गुंठेवारी कायद्याच्या द्वारे आम्ही जी अनधिकृत बांधकामं होती ती अधिकृत करण्याचं काम हे महायुतीच्याच सरकारने केलं. त्याच्यामुळे हेही काम महायुतीचं सरकारच करणार आहे.